नमस्कार मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, अंगणवाडी सुपरवायझर म्हणजे अंगणवाडी मुख्य सेविका या पदासाठीची 102 पदाची जाहिरात प्रकाशित झाली. तर त्या संदर्भात आपण महत्त्वपूर्ण टेक्निकल जो भाग आहे, जो की तुम्हाला 80 गुण देऊन जाणार आहे, ज्याला आपण तांत्रिक भाग असं म्हणतो, तर त्या संदर्भात आपण लेक्चर सिरीज सुरुवात केलेलं आहे. एकूण 7 लेक्चर आपण यापूर्वी अपलोड केले, त्या ठिकाणी पाहू शकता. 7वं लेक्चर, 6वं लेक्चर, 5वं लेक्चर, चौथं लेक्चर अशा प्रकारे एकूण 7 लेक्चर आपण अपलोड केलेत. अंगणवाडी मुख्य सेविका भरती, अंगणवाडी का मुख्य सेविका अशा प्रकारची एक प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर या लेक्चरच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की अंगणवाडी मुख्य सेविका या पदासंदर्भाचा जो अभ्यासक्रम असेल आणि त्या अभ्यासक्रमामधील आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे फ्रीमध्ये आपण लेक्चर घेत आहोत, जे की तुम्हाला 80 मार्क देऊन जाणार आहेत, तर त्या 80 मार्कचा अभ्यासक्रम का असेल डिटेल्समध्ये आपण अभ्यासक्रम पाहूया. म्हणजे जेणेकरून तुम्हाला या अभ्यासक्रमाच्या आधारे प्रत्येक कायदा असेल, प्रत्येक योजना असेल, प्रत्येक संगणकाचा जो काही अभ्यासक्रम असेल, पोषण अभियानाचा जो अभ्यासक्रम असेल, तो संपूर्ण डिटेल्समध्ये आपण अभ्यासक्रम पाहून समजून घेणार आहेत. त्यामुळं हा जो व्हिडिओ असेल तर संपूर्ण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला 80 मार्क कशा प्रकारे मिळतील, त्या अभ्यासक्रमाची फ्रेम का असेल, कोणकोणते घटक विचारले जाऊ शकतात, याची संपूर्ण माहिती या लेक्चरच्या माध्यमातून तुम्हाला दिली जाणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत लेक्चर पहा. हे लेक्चर संपल्यानंतर तुम्ही 7ही लेक्चर जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिले नसेल तर या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. तुम्हाला आय बटनला सुद्धा लिंक दिलेली आहे. प्लेलिस्टला तुम्ही त्या ठिकाणी सेव्ह करा, जेणेकरून तुम्हाला डेली 8:30ला जे आपले लेक्चर येणार आहे तर ते लेक्चर तुमचं मिस होणार नाही. सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणीला सुद्धा या ठिकाणी हा व्हिडिओ शेअर करा. तर आता सर्वप्रथम जो अभ्यासक्रम असेल अंगणवाडी मुख्य सेविका या पदासंदर्भाचा आपण अभ्यासक्रम समजून घेऊया. महाराष्ट्र शासनाच्या वतीने महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा या विभागाच्या अंतर्गत ही भरती प्रक्रियेची जाहिरात प्रकाशित झाली 102 पदाची. तर यामध्ये पहा, तुम्ही अर्ज फॉर्म फिलअप केले तर तुमची एकूण 200 गुणाची या ठिकाणी परीक्षा होणार आहे. 100 प्रश्न असतील आणि 200 गुण असतील. प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला 2 गुण असतील. आता तुमचा जो अभ्यासक्रम असेल तो अभ्यासक्रम आपण डिटेल्समध्ये आधी पाहूया. तर इंग्रजीसाठी तुम्हाला एकूण किती गुण असतील तर 20 गुण, म्हणजे प्रश्न किती तर 10 प्रश्न असतील. मराठीसाठी एकूण 10 प्रश्न TCS पॅटर्ननुसार एकूण 20 गुण. या दोन विषयाची जर तुम्हाला परिपूर्ण तयारी करायची असेल तर आपले Digital JK हे प्ले स्टोअर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. या ॲप्लिकेशनवर तुम्हाला मराठीचा 30 दिवसाचा स्टडी प्लॅन आणि इंग्रजीचा 50 दिवसाचा स्टडी प्लॅन त्या ठिकाणी तुम्हाला दिला जाणार आहे. या स्टडी प्लॅननुसार जर तुम्ही तयारी केली तर चांगल्या प्रकारे तुम्हाला या ठिकाणी मराठी आणि इंग्रजी या दोन्ही विषयाची पैकीच्या पैकी या ठिकाणी मार्क्स तुम्हाला मिळतील. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी 40 मार्क्स घेणं गरजेचं आहे किंवा 40 मार्काचे या ठिकाणी तुम्हाला मराठी आणि इंग्रजी असेल. त्यानंतर सामान्य ज्ञान GKसाठी तुम्हाला या ठिकाणी TCS पॅटर्ननुसार करायचं आहे. TCS पॅटर्ननुसार आत्तापर्यंतचे जे क्वेश्चन पेपर आहे ते सर्व क्वेश्चन पेपर आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला आपण अपलोड केले. टेलिग्राम चॅनलसुद्धा लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि TCS all paper असं जर टेलिग्रामला सर्च केलं तर तुम्हाला आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये TCSने जे पेपर घेतले त्या सर्व पेपरची तुम्हाला एकत्रित PDF 83 MBची PDF त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल, ते तुम्ही डाउनलोड करून JKचा अभ्यास करू शकता. आता सर्वात महत्त्वाचा जो आपण डेली लेक्चर घेत आहोत तो म्हणजे तुम्हाला एकात्मिक बालविकास सेवा योजना कायदे, त्यानंतर पोषण अभियान, गणित बुद्धिमत्ता आणि संपूर्ण ज्ञान. आता आपण आपल्या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून फक्त आणि फक्त घेत आहोत एकात्मिक बालविकास सेवा योजना, त्यानंतर कायदे, त्यानंतर पोषण अभियान, म्हणजेच हे तुमचे 40 मार्क, त्यानंतर हे पोषण अभियानचे एकूण 20 मार्क, त्यानंतर संगणकचा एक भाग आहे संपूर्ण ज्ञानामध्ये या ठिकाणी तुम्हाला संगणक असेल तर तो संगणकचा भाग या ठिकाणी तुम्हाला एकूण 20 मार्कासाठी असेल. हा संगणक भाग आहे एकूण 20 मार्क. म्हणजे अशा प्रकारे तुमचं आपल्या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून तुमचे 80 क्वेश्चन किंवा 80 प्रश्न त्या ठिकाणी तुमचे बरोबर येतील. डेली लेक्चरला त्या ठिकाणी पाहत चला, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. काही योजना आणि कायद्यासाठी एकूण 20 प्रश्न 40 गुण, पोषण अभियानासाठी 10 प्रश्न 20 गुण, गणित बुद्धिमत्तेसाठी 20 प्रश्न 40 गुण, त्यानंतर संगणकसाठी या ठिकाणी पहा तुम्हाला 10 प्रश्न 20 गुण. अशा प्रकारे या ठिकाणी तुमची 80 गुणाची तयारी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण तयार करून घेत आहोत. आता या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून आपण 80 मार्क कशा प्रकारे मिळवणार किंवा 80 मार्काची तयारी आपण कशा प्रकारे तयार करणार आणि अभ्यासक्रमाचे जे फ्रेमवर्क आहे म्हणजे तुम्हाला या बाहेरचं नेमका अभ्यास करणं गरजेचं नाही, म्हणजे ही फ्रेम तुम्हाला 80 मार्काची फ्रेम जोपर्यंत लक्षात येत नाही तोपर्यंत तुमचा त्या ठिकाणी अभ्यास होत नाही. परीक्षेचा जो अभ्यासक्रम असेल तो अभ्यासक्रम तुम्ही काय वाचावं यापेक्षा काय वाचू नये हे जर तुमच्या लक्षात आलं तर तुमचा या ठिकाणी परीक्षेमधला जो काय अभ्यासक्रम असेल किंवा रिझल्ट ओरिएंटेड त्या ठिकाणी तुमचा सिलेबस, तुमचा अभ्यास, तुमची त्या ठिकाणी स्टडी होणार आहे. म्हणजे तुम्हाला काय वाचलं नाही पाहिजे हे तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. म्हणजे कारण का की बरेचसे स्टुडंट काय करतात की विनाकारण वेगळंच या ठिकाणी टॉपिक वाचत बसतात, वेगळेच पुस्तकं रेफर करत बसतात, त्यामुळे त्यांचा वेळ जातो आणि रिझल्टसुद्धा येत नाही. त्यामुळं तुम्ही काय वाचावं हे सर्वात महत्त्वपूर्ण आहे. 80 गुणासाठी तुम्हाला नेमकं काय करणं गरजेचं आहे प्रत्येक पॉईंट आपण लक्षात घेऊया. तर यामध्ये पहा, पहिला पॉईंट आहे तुमच्या 40 गुणासाठीचा कोणता आहे तर एकात्मिक बाल सेवा योजना, योजना व कायदे. योजना व कायदे यामधला आपण भाग आता आपण पाहणार की तुम्हाला कोणकोणत्या योजना अभ्यासाच्या आहेत. याच योजना तुम्ही डिटेल्समध्ये अभ्यासा, परत परत रीड करा, परत परत आपले सर्व लेक्चर पहा, जेणेकरून तुम्हाला योजनेवरचा एकही प्रश्न त्या ठिकाणी मिस होणार नाही. तर पहिली योजना आहे एकात्मिक बालविकास सेवा योजना एक आहे, ICDS विभाग योजना आहे, ही एक योजनाच आहे, तर ती तुम्हाला अभ्यासाची आहे. त्यानंतर दुसरी आहे आयुष्यमान भारत योजना, त्यानंतर तिसरी आहे सुकन्या समृद्धी योजना, चौथी आहे बेटी बचाव बेटी पढाव, त्यानंतर प्रधानमंत्री मातृत्व योजना, एकात्मिक महात्मा फुले जनआरोग्य योजना, प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व योजना. या सर्व योजना तुम्ही नोट डाऊन करून ठेवा किंवा स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा सातवी योजना माझी कन्या भाग्यश्री योजना, त्यानंतर बेबी केअर किट योजना आहे जी की अंगणवाडीच्या माध्यमातून पुरवठा केली जाते. त्यानंतर सुमन योजना म्हणजे सुरक्षित मातृत्व आश्वासन योजना, दरवाजा बंद योजना, नवसंजीवनी योजना, जननी सुरक्षा कार्यक्रम योजना, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम JSSK, त्यानंतर राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम जीवन अमृत योजना, त्यानंतर वंदे मातरम योजना, सावित्रीबाई फुले कन्या पारितोषिक योजना. त्यानंतर 18वी योजना या ठिकाणी पहा राष्ट्रमाता जिजाऊ कुपोषित मुक्त ग्राम अभियान, राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, राजीव गांधी किशोरी मुली सक्षमीकरण योजना, सुधारित किशोरवयीन मुलीकरता योजना, त्यानंतर मिशन वात्सल्य योजना, मिशन शक्ती, बेटी बचाव बेटी पढाव, त्यानंतर उज्ज्वला गृह योजना, नोकरी करणाऱ्या महिलांसाठी स्तनपान सेवा योजना असेल, त्यानंतर बाल संगोपन योजना, राष्ट्रीय पाठ्यक्रम योजना, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय योजना, मुलींच्या प्राथमिक शिक्षणासाठी राष्ट्रीय कार्यक्रम, उपस्थिती भत्ता, सर्व शिक्षण अभियान, जवाहर नवोदय विद्यालय संदर्भाची काही योजना असेल, त्यानंतर बालसंगोपन योजना आणि उज्ज्वला 2.0 योजना. अशा प्रकारे तुम्हाला योजनेचा अभ्यास करत असताना आपल्या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून आपण एकूण 36 या ठिकाणी योजना कव्हर करणार आहेत. संपूर्ण लेक्चर या ठिकाणी आपल्याला तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे. 80 मार्क गॅरंटीने तुम्ही त्या ठिकाणी या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून घेऊ शकता. आतापर्यंत आपण 7 लेक्चर अपलोड केले, तुम्ही सर्व लेक्चर त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. उज्ज्वला योजना झाली. त्यानंतर या ठिकाणी पहा महिला व बाल विकास सेवा संदर्भाचे काही कायदे आहेत. या कायद्याचा आता आपण योजना पाहिली, ती योजनेच्या नंतर तुम्हाला काय पाहायचं आहे तर कायदे कोणकोणते आहेत तर ते कायदेसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यासणं गरजेचं आहे. या कायद्यासंदर्भात आपण आत्तापर्यंत 7 लेक्चर अपलोड केले, ते सर्व कायदे आपण कव्हर केले तर आपल्या लेक्चरच्या माध्यमातून, त्यामुळे तुम्ही सर्व लेक्चर पहा म्हणजे जेणेकरून हे तुमचं कायद्याचा या ठिकाणी भाग कंप्लीट होईल आणि कायद्यावरचा एकही प्रश्न तुमचा चुकणार नाही. जर मित्रांनो तुम्हाला अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी जर तुम्हाला बुक घ्यायचं असेल तर अंगणवाडी मुख्य सेविका प्रवेशिका तांत्रिक डायरी प्रत्येक बुक स्टॉलवर तुम्हाला त्या ठिकाणी दिले जाणार, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल तर ते बुक तुम्ही त्या ठिकाणी परचेस करू शकता. विजयपथ पब्लिकेशनचं हे बुक आहे. यामध्ये तुम्हाला एकात्मिक बाल विकास सेवा योजना, कायदे, पोषण अभियान आणि संगणक या सर्व बाबीचा त्या ठिकाणी तुम्हाला अभ्यास करता येणार आहे. आता या कायद्यासंदर्भात कोणकोणते कायदे आहेत तर पहिला कायदा आहे जन्म गर्भधारणापूर्व आणि जन्मपूर्व निदान तंत्र म्हणजे लिंग निवड प्रतिबंधक कायदा 1994 हा कायदा तुम्हाला पाठ पाहिजे. या कायद्यावर आपण 2 लेक्चर अपलोड केले, ते लेक्चर पहा. त्यानंतर वैद्यकीय गर्भपात कायदा 1971चा कायदा आहे, 1972ला लागू झाला. या संदर्भात सुद्धा डिटेल्समध्ये व्हिडिओ अपलोड केले, ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर सरोगसी विधेयकाला मंजुरी, हुंडाबंदी प्रतिबंधक कायदा 1961, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण 2005, पोक्सो कायदा 2012, त्यानंतर 86 घटना दुरुस्ती 2002, त्यानंतर RTE act 2009, बालन्याय दुरुस्ती विधेयक 2021, त्यानंतर अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक कायदा 1956, त्यानंतर बालकामगार प्रतिबंधक नियम अधिनियम 1986, गुटखाबंदी कायदा 2002 आणि तंबाखू नियंत्रण कायदा 2004. या सर्व कायद्यावर आपण एकूण 7 लेक्चर अपलोड केले. तुम्ही सर्व लेक्चर पाहू शकता, म्हणजे जेणेकरून तुमचा कायद्याचा भाग कंप्लीट या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर दुसरा भाग आहे तुम्हाला 20 गुणासाठी, म्हणजे तो म्हणजे पोषण अभियान. सर्वात सोपा भाग आहे आणि कमी कंटेंट आहे. यावर सुद्धा आपले 4 ते 5 लेक्चर होतील, ते सर्व लेक्चर तुम्ही पहा. त्या लेक्चरच्या माध्यमातून तुमचा या ठिकाणी परिपूर्ण त्या ठिकाणी पोषण अभियानावरचे 20 मार्क तुम्हाला त्या ठिकाणी दिले जातील. तर पोषण अभियानमध्ये मध्यान्ह आहार योजना, प्रधानमंत्री पोषण शक्ती योजना, पूरक पोषण आहार आणि पोषण अभियान कार्यक्रम, भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam अमृत आहार योजना, या सर्व योजनेची आणि या योजनेची तुम्हाला डिटेल्समध्ये अभ्यास करणं गरजेचं आहे आणि यामध्ये तुम्हाला 20 पैकी 20 त्या ठिकाणी मार्क्स येतील. त्यानंतर दुसरा भाग आहे 20 मार्कासाठीचा, तो म्हणजे तुमचा संगणकचा असेल. आता संगणकसाठी आपण कोणकोणत्या बाबी घेणार आहेत किंवा कोणते लेक्चर तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे किंवा कोणतं त्या ठिकाणी तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे घटकाचा, तर त्यामध्ये संगणकाची मूलभूत माहिती तुम्हाला अभ्यासायची आहे. त्यामध्ये संगणकाची व्याख्या, महत्त्वाची माहिती असेल, इतिहास असेल, उपयोग असेल. आता इतिहासामध्ये तुम्हाला पहिली पिढी असेल, दुसरी पिढी, तिसरी पिढी आणि चौथी पिढी, हे ज्या चारही ज्या पिढ्या आहेत तर त्या चारही पिढ्याचा विकास कशा पद्धतीने झाला त्याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर संगणकाचे प्रकार, डेस्कटॉप असेल, लॅपटॉप असेल, टेबल लॅप असेल, फॉर्म टॅप असेल, इतर जे काही प्रकार असतील, mouse, keyboard, scanner, web camera, हे सर्व गोष्टी तुम्हाला अभ्यासायचं आहे. त्यानंतर आउटपुट इन्कम, आउटपुट उपकरणे असतील किंवा इनपुट उपकरणे असतील, हे सर्व तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे. आणि संगणकाचे फायदे आणि उपयोग हे सर्व डिटेल्समध्ये आपण आपल्या लेक्चरच्या माध्यमातून घेणार आहे. तरी पण तुम्ही नोट डाऊन करा, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करत असताना तुम्हाला या ठिकाणी हा जो भाग झाला, म्हणजे एखादा जर तुमचं चॅप्टर कंप्लीट झालं, अशा प्रकारे जर तुमचं पहिलं चॅप्टर कंप्लीट झालं तर याच्या ठिकाणी फर्स्ट रिव्हिजन करता येईल, त्यानंतर सेकंड रिव्हिजन करता येईल, त्यानंतर थर्ड रिव्हिजन करता येईल, त्यानंतर फोर्थ रिव्हिजन करता येईल, त्यानंतर तुम्हाला टेस्ट सिरीज सोडवता येईल. म्हणजे या घटकावरचा तुमचे कोणते क्वेश्चन चुकतात ते तुम्हाला स्वतःला ॲनालिसिस करता येईल. त्यासाठी तुम्ही टिकमार्क करणं गरजेचं आहे आणि तुम्ही नोट डाऊन करणं घेणं गरजेचं आहे. त्यानंतर संगणकाच्या पिढ्या, संगणकाची पहिली ती पाचवी पिढी, संगणकाचे प्रकार अंकीय, डिजिटल, त्यानंतर हायब्रिड आकारानुसार आणि सुपर मेनोफ्रॅम आणि मिनी मायक्रो कॅम्प्युटरचे काही प्रकार आहेत, ते सर्व प्रकार तुम्हाला अभ्यासाचे आहेत. त्यानंतर हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर संदर्भात हार्डवेअरचे प्रकार कोणकोणते आहेत, सिस्टम युनिट असेल, मदरबोर्ड असेल, CPU असेल, हार्ड डिस्क ड्राईव्ह असेल, मॉनिटर असेल, कीबोर्ड असेल, माऊस असेल, प्रिंटर असेल, स्कॅनर असेल. त्यानंतर या ठिकाणी 5 सॉफ्टवेअरचे प्रकार कोणकोणते आहेत, सिस्टम सॉफ्टवेअर असेल, ऑपरेटिंग सॉफ्टवेअर असेल, युटिलिटी सॉफ्टवेअर असेल. त्यानंतर संगणकाचे प्रकार, रॅम आणि रॉम या संदर्भात सर्व डिटेल्समध्ये तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर हार्ड डिस्क काय आहे, SSD काय आहे, त्यानंतर CD काय आहे, SD काय आहे, हे सर्व गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. फुल फॉर्मसुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. प्रिंटरचे प्रकार, संगणकीय नेटवर्क असेल, लॅन असेल, मॅन असेल आणि वॅन असेल, ह्या सर्व नेटवर्कचे प्रकार, याचे सर्व फुल फॉर्म असेल, नेमकं काम कशा पद्धतीनं करतं याची संपूर्ण माहिती तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे. त्यानंतर इंटरनेट व इंटरनेटचे प्रकार, त्यानंतर नेटवर्कचे आर्टिकलचे जे काही प्रकार असतील ते सर्व प्रकार तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे. अशा प्रकारे याच अभ्यासक्रमाच्या नुसार जसं तुम्ही अभ्यास कराल, रीड कराल, बुक रीड कराल, आपले लेक्चर पाहाल, तशा प्रकारे तुमचं या ठिकाणी 80 प्रश्न, 80 गुण तुमचे त्या ठिकाणी परफेक्ट होतील. जर तुम्हाला लेक्चर पाहायचं असेल तर अंगणवाडी मुख्यसेविका या संदर्भाची प्लेलिस्ट आपण तयार केली, ते संपूर्ण तुम्ही प्लेलिस्ट त्या ठिकाणी पाहू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. 9921273558 या नंबरलासुद्धा तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. व्हॉट्सअपलासुद्धा तुम्हाला ही PDFसुद्धा शेअर केली जाईल, जेणेकरून तुम्हाला याची प्रिंट काढता येईल आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी शॉर्ट आउट करून तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकता आणि 80 पैकी 80 मार्क्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला अगदी फ्रीमध्ये दिले जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही चॅनलसोबत जोडून राहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, लाईकमुळे आम्हाला मोटिवेशन येत असतं, त्यामुळं लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा, आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून आपण एक महत्त्वपूर्ण टॉपिक घेऊन येणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद, thank you.